पुण्यातील भाजपच्या उमेदवार पूजा मोरेंवर अर्ज मागे घेण्याची नामुष्की. मी सोशल मीडियाचा बळी ठरले. अर्ज मागे घेतल्यानं पूजा मोरेंना अश्रू अनावर. पुण्यात शिवसेना उमेदवारानं प्रतिस्पर्ध्याचा फॉर्म गिळला तर फॉर्म गिळाला नसल्याचं उद्धव कांबळेंचं स्पष्टीकरण. एकाच प्रभागातून पक्षाकडून चुकून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिल्यानं वाद. नागपूर भाजपमध्ये उमेदवारीवरून पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबातच कलह. विनायक डेहनकरांनी बंडखोरी केल्यानं पत्नीनं घर सोडत माहेर गाठलं. माजी महापौर अर्चना डेहनकर पतीविरोधात प्रचार करणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक अधिकाऱ्याने एबी फॉर्म लपवल्याचा आरोप. संतप्त कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्याला धरलं धारेवर. मुंबईत भाजपच्या इच्छुकानं बनावट एबी फॉर्म जोडल्यानं संभ्रम. निवडणूक आयोगाकडून भाजप उमेदवार म्हणून शिल्पा केळुसकर यांचा अर्ज वैध. भाजपच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार. बंडखोरांना शांत करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री मैदानात. राज्यातील प्रमुख शहरातील बंडखोरांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून संपर्क. बंडखोरांना राजकीय पुनर्वसनाचा शब्द. महापालिका निवडणूक हंगामातील भाजप नेते आशिष शेलारांची पहिलीच मुलाखत पुढारी न्यूजवर. ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. ठाकरे बंधूंच्या युतीचा मुंबईत परिणाम नाही. मामूंच्या लांगुल चालनाच्या राजकारणाला मराठी माणूस उत्तर देईल, शेलार बरसले. राज ठाकरे किती वेळा भूमिका बदलणार? आशिष शेलारांचा राज ठाकरेंवर निशाणा. मनसेला कमी जागा सोडल्या, शेलारांनी डिवचलं. गेले ते दिन गेले. राज ठाकरेंबरोबरच्या मैत्रीबाबत शेलारांचं वक्तव्य. हिंदुत्व हा अजेंडा, मराठी महापौर हा निर्णय. आशिष शेलारांचं पुढारी न्यूजच्या मुलाखतीत वक्तव्य. महायुतीचा आज महापौर होईल सांगत शेलारांकडून भाजपच्या महापौर पदाबद्दल सस्पेन्स. मराठी गुजराती वाद हा बालिशपणा, ठाकरेंना मोदी शहांची भीती का वाटते? आशिष शेलारांचा सवाल. मराठी विरुद्ध हिंदू नरेटिव्ह हा शहरी नक्षलवाद्यांचा डाव, शेलारांचा आरोप. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, राज ठाकरेंचा उमेदवारांना कानमंत्र. पैसे दिले तरी बळी जाऊ नका, मुंबई वाचवायची आहे, मुंबईकरांना आवाहन. महापालिका निवडणुकीआधीच भाजपची दहा ठिकाणी बाजी. कल्याण डोंबिवलीत चार, धुळ्यात तीन बिनविरोध उमेदवार निवडून आले. भिवंडी, जळगाव, पनवेलमध्ये विजयाचं खातं. कल्याण डोंबिवलीत शिंदेच्या शिवसेनेचेही चार उमेदवार बिनविरोध विजयी.
शाळेच्या परिसरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी शिक्षकांवर दिल्यानं बच्चू कडू आक्रमक. निर्णय मागे घ्या अन्यथा शिक्षण मंत्र्यांच्या घरात कुत्रे सोडू, बच्चू कडूंचा इशारा. प्रशासकीय कारणांमुळे सीबीएसई बोर्डाचं दहावी आणि बारावीचं वेळापत्रक बदललं. दहावीच्या परीक्षा तीन मार्चऐवजी अकरा मार्चपासून सुरू होणार. बारावीच्या परीक्षा तीन मार्चपासून दहाच्या ऐवजी दहा एप्रिलपासून सुरू होणार. I P L दोन हजार सव्वीस मध्ये के के आरकडून बांगलादेशी खेळाडूवर बोली. मुस्तफिजूर रहमानला संघात घेतल्यानं के के आरवर टीकेची झोड. बांगलादेशी खेळाडूवर बंदी नाही, बीसीसीआयकडून स्पष्ट. काश्मीर खोऱ्यात निसर्गाची पांढरी शाल. सोनमर्गसह उंचावरील भागात तुफान बर्फवृष्टी. मनमोहक दृश्यांमुळे काश्मीरचं सौंदर्य अधिकच खुललं.